नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये बँक कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जय महाराष्ट्र credit cooperative society limited, Gadchiroli. Address: मुख्य कार्यालय, दुर्गा मंदिरजवळ, कॅम्प एरिया, रामपुरी, वार्ड नंबर सात, गडचिरोली double four two six zero five, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र राज्य. ईमेल ॲड्रेस दिला आहे. पाहिजेत. बँकेला खालीलप्रमाणे कर्मचाऱ्यांची पदे भरावयाची असून पात्र उमेदवारांनी आपले स्वतःचे हस्ताक्षरामध्ये अर्ज लिहून शैक्षणिक व इतर आवश्यक साक्षांकित कागदपत्रांसह बँकेचे मुख्य कार्यालयात दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करावेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव मुख्य कार्यकारी अधिकारी, C E O, chief executive officer. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता M Com oblique M B A oblique M C M oblique M C A. प्राधान्य G D C A oblique C A double B. अनुभव: सहकारी बँकेतील उच्च पदस्थ अधिकारी पदाचा पंधरा वर्षाचा अनुभव आवश्यक. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव अधिकारी ऑब्लिक लिपिक, ऑफिसर ऑब्लिक क्लर्क. एकूण जागा एकूण चार जागा. पदसंख्या एकूण चार. शैक्षणिक अर्हता B Com oblique B S C oblique B A oblique M B A. अनुभव: सहकारी बँकेतील दोन वर्षाचा अनुभव. अनुक्रमांक तीन, माहिती तंत्रज्ञान अधिकारी, I T officer. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता B E computer science, M C A, M C M. Banking क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. अनुक्रमांक चार, पदाचे नाव शिपाई, पिऊन. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता बारावी. सूचना, इन्फॉर्मेशन. अटी एक, वरील एक ते तीन या पदाकरिता संगणकीय ज्ञान असणे आवश्यक आहे. दोन, बँकेच्या नियमानुसार व अर्जदारांच्या अनुभवानुसार आकर्षक वेतन देण्यात येईल. तीन, वरील दोन ते तीन पदाकरिता निवड झालेल्या उमेदवाराचा दोन वर्ष परिवीक्षाधीन कालावधी, प्रोबेशन पिरियड राहील. चार, वरील दोन ते तीन पदाकरिता वयोमर्यादा पस्तीस वर्षापर्यंत राहील व यात फेरबदल करण्याचे अधिकार संचालक मंडळाने राखून ठेवलेले आहेत. पाच, वरीलप्रमाणे शैक्षणिक पात्रता नसल्यास अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. सहा, उपरोक्त भरती संबंधी फेरबदल वा इतर अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. अध्यक्ष, जय महाराष्ट्र क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, गडचिरोली. संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक seven double eight seven four three four double one eight. दुसरा संपर्क क्रमांक triple seven three nine four five seven one zero. जाहिरात क्रमांक दोन, जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण. जाहिरात क्रमांक दिला आहे.
India's best performing port J N P A खालील पदांसाठी अर्ज मागवीत आहे. म्हणजेच जे एन पी ए म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण खालील पदांसाठी अर्ज मागवीत आहे. पदाचे नाव पायलट. वेतनश्रेणी सत्तर हजार ते दोन लाख रुपये. पदांची संख्या आणि आरक्षण एकूण दोन पदं, एक अनाक अनारक्षित एक अनारक्षित आणि एक अनुसूचित जमाती. म्हणजे एक अनारक्षित आहे, अनरिझर्व, आणि दुसरे पद अनुसूचित जमाती, शेड्यूल कास्ट. त्यानंतरचं आहे पद सुरक्षा निरीक्षक, सहाय्यक व्यवस्थापक सुरक्षा. वेतनश्रेणी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार. पदांची संख्या एक पद अनारक्षित. त्यानंतरचे पद आहे व्यवस्थापक मरीन इंजिनिअरिंग. वेतनश्रेणी पन्नास हजार ते एक लाख साठ हजार. पूर्वसुधारित श्रेणी वीस हजार सहाशे ते छेचाळीस हजार पाचशे किंवा दहा हजार सातशे पन्नास ते सोळा हजार सातशे पन्नास. पदांची संख्या आणि आरक्षण एक पद अनारक्षित. इन्फॉर्मेशन सूचना: अधिक तपशिलासाठी कृपया जे एन पी ए वेबसाईट, ही वेबसाईट दिली आहे, W W dot J N port dot G O V dot in या संकेतस्थळावरील एम्प्लॉयसीस कॉर्नरच्या करिअर सेक्शनला भेट द्या. व्यवस्थापक कार्मिक.